नमस्कार मित्रांनो, सध्या सोशल मीडियावरती अभिनेत्री प्राजक्ता माळीला कलाक्षेत्रातून कलाकारांचा पाठिंबा मिळत आहे. अनेक कलाकार हे तिला समर्थन देत असताना दिसत आहेत. यामध्येच गौतमी पाटीलने सुद्धा सोशल मीडियावरती पोस्ट करत प्राजक्ता माळीला समर्थन दिले आहे. पण या समर्थनामुळे गौतमी पाटीलला एका अभिनेत्रीने खडेबोल सुनावले आहे. चला तर मग पाहूया काय आहे सविस्तर माहिती. सोशल मीडियावरती अनेक कलाकार हे प्राजक्ता माळीला समर्थन देत असतानाच आज Deepali Sayyad यांनी सुद्धा प्राजक्ता माळीला समर्थन दिले आहे. पण त्यांना गौतमी पाटीलने सुद्धा प्राजक्ताला समर्थन दिले आहे. यावर तुम्ही काय बोलाल असे विचारण्यात आल्यानंतर अभिनेत्री Deepali सय्यदने Gautami Patil आणि प्राजक्ताची तुलना होऊच शकत नाही. Gautami Patil कोण आहे हे मला माहीत सुद्धा नाही. स्टेजवरती जाऊन अश्लील भाव करणारे गौतमी आणि प्राजक्ता यांच्यात तुलना होऊ शकत नाही. मी तिला अभिनेत्री सुद्धा मानत, असे खडे बोल गौतमी पाटीलला Deepali Sayyad यांनी सुनावले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.